Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरा शहर व परिसरातील शेतकऱ्यांना अत्यंत कमी वेळात महावितरणकडून वीज पुरवठा होत असल्यानं शेतकरी बांधवांनी एकत्रित येऊन महावितरणचे उपअभियंता शैलेंद्र बागरे यांना निवेदन दिलं. यावेळी माजी नगरसेवक सचिन ढूस, सोसायटीचे संचालक सुधीर टिक्कल, भाजपा शहराध्यक्ष अजित चव्हाण व भाऊसाहेब वाळुंज उपस्थित होते. गहू व कांदा शेवटच्या टप्प्यात असताना बोरचं पाणी कमी पडत आहे. अखेरचं पाणी देणं गरजेचं असून महावितरण शेतकऱ्यांना थ्री फेज दिवसाआड दिवसा आठ तास एक आठवडा आणि रात्री आठ तास एक आठवडा असा एकाड एक वीज पुरवठा केला जातो. परंतु प्रत्यक्षात महावितरणकडून दिवसा किंवा रात्री दोन ते तीन तासच वीज पुरवठा होत असल्यानं शेतकरी हवालदिल झाला. या थोड्या वेळात शेतकऱ्यांचा भरणा होत नाही. त्यात काही भागात रात्री वीज नसल्यामुळं बिबट रानडुकरांच्या भीतीनं शेतकऱ्यांना पाळीव जनावरे सांभाळणे अवघड होऊन बसलंय. महावितरणाने लवकरात सुरळीत वीज पुरवठा न केल्यास शेतकरी वर्ग आंदोलनाचा पवित्रा घेणार असल्याचं शेतकरी अभिजित कदम, बबन मुसमाडे, बाबासाहेब शेटे, विकास कदम, बाबासाहेब मुसमाडे, आशिष कदम, दादासाहेब मुसमाडे, मच्छिंद्र पठारे, चेतन कदम यांनी सांगितलं. महावितरणचे उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बागरे यांनी सांगितलं की एकशे बत्तीस केव्हीचे सबस्टेशनची क्षमता पूर्ण झाल्यामुळं प्रत्येक भागातील वीज काही काळ करता बंद ठेवली जाते. शेतकरी गरजवंत असल्यानं त्यांनी भेट दिली, त्यांना मिळणारा वीज पुरवठा वाढवून देण्याचे मी नक्की प्रयत्न करेन.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.